अपघातात तरुणाचा मृत्यू विश्रामबाग रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वेच्या अपघातात कॉलेज युवकाचा मृत्यू झाला शुभम महेश चव्हाण राहणार आगळगाव असे मृत व्यक्तीचे नाव असून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशन हातीत विश्रामबाग रेल्वे स्टेशनच्या पुढे स्वामी समर्थ मंदिराच्या मागे रेल्वे पटळीजवळ अठरा मे रोजी सकाळी साडे दहा वाजता शुभम चव्हाण याचा मृतदेह निदर्शनास आला घटनास्थळी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना पाचारण करण्यात आले स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर महेश गव्हाने शिवराज टाकळी राजेंद्र मोरे यांच्या मदतीने पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला मयत शुभम चव्हाण आगळगाव येथे राहत असून तो शिक्षणासाठी एका कॉलेजमध्ये होता